लोकसभा निवडणुकीच्या तयारीला सगळेच पक्ष लागले आहेत. राज्यात महायुतीत आणि महाविकास आघाडीत यांच्यात लढत होणार हे निश्चित आहे. त्यात नव्यानं महायुतीत सहभागी झालेल्या अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते सध्या मोदींचे गुणगान गाताना दिसत आहेत. नुकतीच महायुतीची पत्रकार परिषद झाली. यात राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष sunil tatkare हे मोदींचं कौतुक करताना थांबले नाहीत. मोदींमुळे देश कसा विकासाच्या मार्गावर आहे हे ते सांगत होते. ते नक्की मोदींबद्दल काय बोलले हे पहिले ऐकूयात.
महायुती म्हणून आज आम्ही सर्वजण एकत्रितपणाने आगामी येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जाण्याचा निर्धार केलेला आहे. गेले दहा वर्ष देशाचं नेतृत्व अतिशय यशस्वीपणाने करत आपल्या देशभरामध्ये आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरती देशाची प्रतिमा खूप मोठ्या प्रमाणावरती उंचावणारे नरेंद्र मोदींजी यांच्या नेतृत्वाखाली देश विकसित होण्याच्या प्रक्रियेमध्ये एका वळणावरती पोहोचलेला असताना आज आम्ही सारेजण एकत्रितपणाने महाराष्ट्रामध्ये काम करतो. एकनाथराव शिंदे यांच्या नेतृत्वाखाली, देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली, अजितदादांच्या नेतृत्वाखाली राज्यामध्ये आज महायुतीचं सरकार त्या ठिकाणी आहे. अशा वेळेला जानेवारी महिन्यापासूनच एकत्रितपणाने महायुतीचे मेळावे संबंध जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आयोजित करावे या संदर्भातली माहिती देण्यासाठीच आज आपल्याला आम्ही या ठिकाणी निमंत्रित केलेलं आहे.
तटकरेंनी मोदींची स्तुती केली आणि इकडे शरद पवार गटातही त्याचे पडसाद उमटले. खासदार amol kolhe यांनी तटकरेंना टोमणा मारायला विसरले नाहीत. मोदी यांची स्तुती करायला त्यांना नऊ वर्ष का लागली असा थेट सवाल त्यांनी तटकरेंना केलाय.
तटकरे साहेब हे मोठे नेते आहेत, पण हा विश्वास बसायला त्यांना नऊ वर्ष का लागली? कारण नरेंद्रजी मोदी हे आधीपासून होते, पण ही भूमिका आत्ता बदलली, त्यामुळे बदललेल्या भूमिकांविषयी काय बोलणार?
राष्ट्रवादीचे लोकसभेत कधीकाळी बाजूला बसणारे हे दोन खासदार आता मोदींवरून भिडले आहेत. निवडणूक जसजशी जवळ येईल तसतसं यांच्यातील वाकयुद्ध हे अजून वाढणार आहे यात शंका नाही. कोल्हे यांनी तटकरेंना टोला लगावल्यानंतर तटकरे आता याला काय उत्तर देतात ते पाहावं लागेल. Bureau report, Lokmat dot com, Shirdi आणि मुंबई.